जेव्हा पाऊस पडतो, पाऊस पडायच्या टायमाला विजा का कडकत्यात?
ते वाचलं होतं ग मी. नाही माहीत पण आता लक्षात नाही.
मग पाऊस पडतो, मग फक्त पाऊस पडायला पाहिजे ना, त्याच्या संग विजा का कडकत्या? मग विजा का पडत्या? त्या झाडावरच का पडत्या?
ते झाडावर पडते तर झाडाच्या अ विजा काय असतं, लायटिंगच असतं ना.
हा.
मग ते झाडाच्या खाली काय असतं? पाणी भरपूर असतं. जिथं झाड असतं ना ते त्याच्या मुळ्यात ना सगळं पाणी खेचून घेत असतात. म्हणून मग ते झाडावर पडतात.
म्हणजे ते झाडाशी ते पाणी ते अट्रॅक्ट होतं का?
पाणी हा पाणी आर्थिंग कधी पण पाण्याच्या ठिकाणीच हे होती ना.
हा.
म्हणून.
म्हणजे मग जेव्हा कधी विजा कडकत्यात तेव्हा कोरडी जागा पाहून आपण तिथं मध्ये जाऊन बसायचं. करेक्ट.
कोरडी जागा हा मोकळी जागा, कोरडी जागा.
मो मोकळी जा एकदम, म्हणजे अशी एकदम मोकळी, तिथं एक पण झाड नाही, अं, एकदम अशी कोरडी जागा पाहून असं शांत बसायचं.
हम्म
आणि मी असं पण ऐकलं कुठंतरी मी असं पण ऐकलं कुठतरी, म्हणजे आपण असं बसलो ना, म्हणजे असं झाडापासून लांब वगैरे, आपली थोडी जरी हालचाल झाली ना, मग ती वीज आपल्याकडे अट्रॅक्ट होती.
हम्म. हा.
असं ऐकलंय मी. सत्य आता आता हे सत्य आहे. मी सत्य बोलू राहिले कधी किती वेळ.
हा आता सत्य आहे मग.
म्हणजे आपण असं मोकळ्या जागेवर बसलो ना, मग आपली थोडी जरी हालचाल झाली ना, असं एकदम असं स्टॅच्यू सारखं बसायचं. म्हणजे श्वास घ्यायचा बरं का, पण एकदम असं स्टॅच्यू सारखं बसायचं, असं बिलकुल हालायचं नाही.
हम्म. हा.
आपलं थोडं जरी असं जरी झालं ना आपण, मग ती वीज आपल्याकडे अट्रॅक्ट होती. असं मी कुठतरी ऐकलंय.
एवढं नाही माहित बाई.
आणि आणि सपोज असं वादळ वगैरे आलं ना, मग जे म्हणजे असं लाकडाचं असं ना, जे काही लाकडाचं असं ते नसतं का हो, दरवाजाच्या मधात ते वरवाटे वगैरे जे काही असतं, तिथं असं मध्ये उभा थांबायचं असं, किंवा अं, लाकडाचा टेबल नसतो का त्याच्या खाली, किंवा असं लाकडाचं बेड त्याच्या खाली जाऊन बसायचं.
हम्म.
मग असं ते वादळ वगैरे वादळ वगैरे आलं कसं, मग ते असं हलत ना, ते हलत ना, म्हणजे ते असं झाड वगैरे पडते ना, मग ते आपल्याला काही इजा होऊ नये म्हणून असं लाकड त्याच्या खाली जाऊन बसायचं.
हम्म.
लाकडाच्या किंवा लाकडाच्या किंवा जे पक्क असेल, जे काही पक्क, म्हणजे असं भिंतीत वगैरे घुसवलेलं एकदम पक्क असेल ना, तिथे जाऊन थांबायचं.
हम्म.
कधी कधी भिंती पण पक्क्या असल्या तर जास्त वादळामुळे ते पडते ना, मग भिंतीच्या तिथं पण नाही थांबायचं.
हम्म.
अशी ती वरवंटी असते ना, तिथे थांबायचं.
ते भूकंपाच्या वेळेस असतंय.
मग त्याला जास्त वादळ बोलते ना मी.
मग जास्त वादळ आणि भूकंपामध्ये डिफरंट आहे ना.
मला ते पण सध्या जास्त वादळ
बरं, तू अभ्यासाला बसली किती वाजता मला ते सांग.
आणि मी अभ्यासाचेच प्रश्न विचारते तुला, वाचून विचारतेय.
प्रश्न वाचून मग प्रश्नाचे उत्तर पुस्तकात असतीलच ना.
नाहीये, मी चित्र पाहिलं, मला एक प्रश्न आठवला, मग तुला विचारलं.
असंच असतं. तू अभ्यासाला बसली आणि मी जर तुझ्या जवळ आले ना तर तू चार प्रश्न मलाच विचारून बोर करतीस. नाही तर काय.
आणि गारा का पडतो?
नाही माहित मला.
किती प्रश्न तयार झाले माझ्याकडं. पृथ्वी स्वतःभोवती फिरते, तर मग आपण तिच्या संग का नाही फिरत?
हम्म.
गारा का पडतो?
हा.
विजा का कडकतात?
हम्म. एवढेच आहेत का?
आणि पाऊस का पडतो हे मला माहिती.
माहिती आहे का? मला वाटतं तो पण प्रश्न आहे का काय?
तो प्रश्न नाहीये. आभाळ कसं बनलं?
आता मुद्दामून असे वाकडे तिकडे तिकडे वाकडे, जे कोणाला उत्तर माहित नाही असे प्रश्न विचारशील तू. चल गुड्डी, तू सिरियसली खरंच अभ्यास कर. तुला मी पाठांतर करायला लावलेलं आहे. आता अजिबात बोलायचं नाही हा. काय नाही तर दोन मिनिटात डबल एखादा प्रश्न आठवण. तेच तर.